जगातील महान लष्करापैकी एक असणारं भारतीय लष्कर आणि या भारतीय लष्करामध्ये जर बघितलं तर कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, याचा प्रभाव दिवसेंदिवस आपल्याला पा-, वाढायला पाहायला मिळतोय. तर हा वाढलेला प्रभाव आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ए आयचा वापर करून आपली जी मिलिटरी आहे हिची आपल्याला क्षमता कशा प्रकारे वाढवता येऊ शकते या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचे जर बघितलं तर ही कृत्रिम बुद्धिमत्ता, याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो. हे नेमकं काय आहे, हे काय प्रकार आहे? मागच्या काही वर्षामध्ये जर बघितलं तर ए आय हा शब्द आपल्याला बऱ्याचदा पाहायला मिळतो. आपले पंतप्रधान यांनी सुद्धा ए आय ह्या शब्दाचा बऱ्याचदा वापर केलेला आहे. त्यामुळं कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय म्हणजे बघा, हे जर याचा विचार केला तर ए आय म्हणजे संगणकांना मानवी बुद्धिमत्तेसारखी कामे करण्याची क्षमता देणे, याला आपण ए आय म्हणतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. ठीक आहे, याच्यामध्ये संगणकांना मानवी बुद्धिमत्तेसारखी कामे करण्याची क्षमता देणे. ह्याचं उदाहरण जर विचार केले तर बघा, कम्प्युटर निर्णय घेऊ शकतात, विश्लेषण करू शकतात, शिकवू शकतात, ठीक आहे, किंवा स्वतः पण शिकू शकतात. त्याच्यानंतर आत्म अधिगमन, ठीक आहे, स्वतःच ते अनालिसिस पण करू शकतात. त्याच्यानंतर आज जगभरामध्ये लष्करांमध्ये जर विचार केला तर ए आय हे महत्त्वपूर्ण ठरत आहे. भारतामधील भारतातही यामध्ये आपला भारत देश याच्यामध्ये मागे नाही. आपण सुद्धा आपल्या मिलिटरीमध्ये ए आयचा वापर करण्यामध्ये आता पुढाकार घेत आहोत. भारतामध्ये बघा, लष्करामध्ये आता बऱ्याच जणांना वाटेल की लष्करामध्ये हे कशासाठी उपयोग करायचा आहे, याचा उपयोग काय आहे? तर लष्करात ए आयचा उपयोग जर बघा, यामध्ये ड्रोन आहेत आणि यंत्रमानव ज्याला आपण रोबोट्स म्हणतो, या तंत्रज्ञानाचा विकास करण्यासाठी आपल्याला ए आयची गरज पडणार आहे. आपल्या इथे जेवढे ड्रोन्स आहेत तुम्हाला माहिती आहे, आता पाठीमागच आपण या सिरीजमध्ये एक व्हिडिओ बनवला होता सॉंगर ड्रोनचा. तर त्या सॉंगर ड्रोनमध्ये मी तुम्हाला एक ड्रोनचा प्रकार सांगितला होता की ते जे ड्रोन आहेत ते एकमेकांसोबत कम्युनिकेट करतात, एकमेकांना मेसेज पाठवतात आणि एकदा ते दोनशे तीनशे ड्रोन येऊन हल्ला करतात. ठीक आहे, तर हे जे ड्रोनचा प्रकार आहे या ड्रोनला एकमेकांसोबत कम्युनिकेट करण्यासाठी त्यांना जी काही माहिती लागेल, निर्णय घ्यावा लागेल, याच्यासाठी ए आयचा वापर करतात. त्या, त्या ते जे प्रकार आहे याच्यामध्ये बघा ड्रोन आहेत आणि यंत्रमानव. याच्यामध्ये यंत्रमानवामध्ये रोबोटिक्स, रोबोट म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रोबोट. सर्व्हिलन्ससाठी आता तुम्ही बघितलं असेल एक डॉग रोबोट आलाय, कुत्र्यासारखा दिसते ते ना, तर ते डॉग रोबोट आहे ते लय डेंजर आहे बरं का. त्या डॉग रोबोटचा एक व्हिडिओ सेपरेट घेणार आहे मी नंतर. तर तसे जे रोबोट आहेत यांना मार्गदर्शन करण्यासाठी, गाईड करण्यासाठी, इन्स्ट्रक्शन देण्यासाठी ए आयचा वापर केला जातो. त्याच्यानंतर शत्रूच्या हालचालींचा अचूक अंदाज घेण्यासाठी, शत्रूकडचा जो काही डाटा आहे त्या डाट्याला जर आपण अनालिसिस केलं, त्या डाट्याला जर आपण त्याचा व्यवस्थित अभ्यास केला तर आपण त्यांच्याकडे ज्या काही हालचाली चालू आहेत याचा अचूक अंदाज घेऊ शकतो. त्यानंतर गुप्तचर माहितीचे विश्लेषण आणि प्रसार. आपल्या भारतामध्ये जे काही आपल्या इंटेलिजन्स आहे, ज्याला आपण आपल्या देशाचे कान, नाक आणि डोळे म्हणतो, ते अशा इंटेलिजन्स अशा आपली जी ए आय आहे, रॉ आहे, आय बी आहे, त्याच्यानंतर इथल्या लोकलवाले जे काही इंटेलिजन्स एजन्सी असतात, या यंत्र हे जे गुप्तचर यंत्रणा आहेत यांच्याकडे जी माहिती येते त्या माहितीचं विश्लेषण करणं गरजेचं असतंय. त्याच्यानंतर तिचा प्रसार करणे म्हणजे त्यांच्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्या माहितीचा प्रसार करणे, यासाठी आपल्याला ए आयचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर सायबर सुरक्षेमध्ये सक्रिय भूमिका निभावण्यासाठी ए आयचा वापर करायचा आहे. आपल्या सिस्टमला हॅक करू नये, आपल्याकडची जी काही गोपनीय माहिती आहे ती इतर देशांनी चोरू नये, त्यासाठी आपल्याला ए आय आपल्या लष्करामध्ये वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर युद्धांचं प्लॅनिंग करण्यासाठी आणि युद्धांचा धोरण आखण्यासाठी हे विविध प्रकारे प्रभावी ठरू शकते, म्हणून आपण आपल्या सिस्टममध्ये ए आय हा इंट्रोड्यूस करत आहोत. भारतामधील लष्करीमध्ये ए आयचे पाऊल याचा जर विचार केला तर डी आर डी ओ कडून ए आयचा संशोधन आणि वापर यासाठी आता भारतामध्ये डिफेन्स ए आय काउन्सिलची स्थापना करण्यात आली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, भारतीय लष्कर, नौदल, हवाई दलामध्ये ए आयचे प्रकल्प स्वदेशी तंत्रज्ञानाला चालना देण्यासाठी मेक इन इंडिया या प्रोग्रामच्या अंतर्गत, मेक इन इंडियाच्या अंतर्गत हे सगळे उपक्रम राबवले जात आहेत. त्यानंतर बघा, ए आयचे फायद्यांचा जर विचार केला, खरंच हे आपल्या मिलिटरीसाठी फायदे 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 देऊ शकतात का? त्यानंतर हे आपल्या खरंच मिलिटरीसाठी आपल्याला तितका ॲडव्हान्टेजेस आहे का याचं? त्यासाठी बघा काही महत्त्वाचे पॉईंट आहेत, याच्यावरून आपल्याला ते समजून जाईल. ए आय जे आहे ते अत्यंत जलद आहे आणि एकदम अचूक आहे, अशी निर्णय क्षमता ए आय घेऊ शकते, त्यामुळे ते मिलिटरीमध्ये घेणं आपल्यासाठी चांगलं राहील. मानवी जीवांचं रक्षण करू शकते. जसं बघा ए आयचे रोबोट्स आहेत, ठीक आहे. आता विचार करा, उद्या जर आपलं पाकिस्तान सोबत किंवा आपलं चायना सोबत युद्ध झालं, त्या युद्धामध्ये आपण आपल्या सैनिकांना पाठवायचं नाही. एक सैनिक जाणं म्हणजे आपल्या देशाचं खूप मोठं नुकसान आहे, समाजाचं खूप मोठं नुकसान आहे आणि त्या सैनिकांच्या परिवाराचं खूप मोठं नुकसान आहे. त्यामुळे आपल्या सैनिकांच्या ऐवजी आपण भविष्यामध्ये ह्या मानवी रोबोट्सला युद्धामध्ये पाठवायचे, तर आपल्या जीवांचं रक्षण होऊ शकते, त्याच्यामध्ये खर्चामध्ये मोठी बचत होईल. ए आय मध्ये जर विचार केला तर ए आय आपल्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये अशा अशा इक्विपमेंट बनवण्यामध्ये मदत करेल की ज्यांच्यामुळे आपला पैसा कमी वाचेल, कमी लागेल. त्याच्यानंतर युद्धाच्या रणनीतीमध्ये प्रगती करू शकतो आपण. युद्धाचं जे प्लॅनिंग असते, युद्धाचे जे टॅक्टिक्स असते, त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये डेटा, नवीन नवीन डेटा याच्यामध्ये कलेक्शन करून त्याच्यामधून आपल्याला योग्य असा आउटपुट देण्यासाठी जी काय रणनीती आखली जाते त्यामध्ये आपली प्रगती होईल, यासाठी आपल्याला ए आय वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आताच आपण चर्चा केली तसं गुप्तचर माहितीचा प्रभावी उपयोग, आपल्याकडे जो काही इंटेलिजन्सचा डाटा असतो त्याचा आपण प्रभावीपणे उपयोग करून येणाऱ्या धोक्यांपासून आपण आपल्या देशाचं रक्षण करू शकतो, त्यासाठी ए आय आपल्यासाठी फायद्याचा आहे.
बरं, मग ए आय साठी आपल्या भारतामध्ये आणखी काही आव्हानं आहेत आणि काही जोखमी आहेत की ज्यामुळे आपल्याला ए आय सध्या सगळीकडे इम्प्लिमेंट करणं तितकंसं शक्य नाही होणार आहे. त्याचं कारण आहे बघा, नैतिकतेचे प्रश्न आहेत. यंत्र निर-, ये-, अं, नैतिकतेचा प्रश्न हा यंत्र निर्णय घेऊ शकतात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बघा, की यंत्र जे आहेत ते माणसासारखे निर्णय घेऊ शकतात का? जर एखादी सिच्युएशन असेल तिथं माणसाला इमोशनल कोशंट वापरून निर्णय घ्यायचा आहे, ते यंत्र घेऊ शकते का? हा सगळ्यात मोठा याचा नैतिकतेचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, चुकीच्या माहितीवर आधारित धोरण. ठीक आहे, हे जे यंत्र आहे हे चुकीच्या माहितीवर आधारित काहीतरी डिसिजन घेईल, त्याच्यानंतर काहीतरी आपल्याला लय मोठा लॉस होईल, हे याच्या समोरची जोखीम आहे बघा, ही अशी शक्यता आहे. त्याच्यानंतर याच्यावरती सायबर हल्ल्यांचा धोका वाढत आहे. आपले जर समजा आपण काही ड्रोनमध्ये किंवा आपण आपल्या विमानामध्ये ए आय ला वापरले तर त्याला इझिली हॅक केलं जाऊ शकते. त्या हॅक केल्यामुळे सायबरचा हल्ला होईल, त्याला हॅक होईल, त्याच्यामुळे आपल्याला नुकसान होण्याची शक्यता आहे. हे त्यासमोरचं आणखी एक आव्हान आहे. त्याच्यानंतर मानवी नियंत्रणाचा अभाव आणि तांत्रिक अपयशाची शक्यता. ह्याच्यामध्ये भविष्यामध्ये ए आय ला जर आपण जास्तीत जास्त डेव्हलप करत गेलो तर भविष्यात इतका हुशार होईल की मानव त्याच्यावर कंट्रोल नाही करू शकणार. आणि दुसरी गोष्ट जर विचार केला तर तांत्रिक अपयशाची शक्यता, याच्यामध्ये टेक्निकल फॉल्ट शंभर टक्के येऊ शकतात आणि ते आल्यानंतर त्याचे सोल्युशन काय काढायचे हे आपल्याला शोधणं जास्त डेंजरस राहणार आहे. हे आपल्याला माहीत करून घेणं अवघडच आहे सध्या तरी. भारताच्या रणनीतीचा आणि भविष्याचा विचार जर केला तर ए आय मध्ये स्वदेशी संशोधनाला चालना मिळणे, ठीक आहे, ह्या स्वदेशी संशोधनाला चालना दिल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला ए आयच्या सिस्टमवर सिस्टमसाठी दुसऱ्या देशांवर डिपेंड नाही राहण्याची गरज पडणार. संरक्षण उद्योगामध्ये विचार केला तर खाजगी कंपन्यांचं योगदान भविष्यामध्ये वाढवणं ही आपली प्लॅनिंग आहे. मेक इन इंडिया असेल, त्याच्यानंतर या अंतर्गत देशी बनावटीचे संरक्षण उपकरण तयार करणे हे एक आपलं भविष्यामधलं लक्ष आहे. त्यानंतर तरुण वैज्ञानिक आणि अभियंत्याची देशासाठी जबाबदारी. तर आपल्या इथले जे काही तरुण वैज्ञानिक आहेत, अभियंते आहेत, यांनी भारतामध्ये शिक्षण घेऊन भारतामधल्या मोठ्या मोठ्या संस्थांना I I T असतील, त्याच्यानंतर एन I tease असतील, इतक्या मोठ्या मोठ्या संस्थानांमध्ये भारताच्या पैशावरती, भारताच्या स्कॉलरशिपवरती आयुष्यभर शिकायचं, जोपर्यंत जॉब लागत नाही तोपर्यंत शिकतात. आणि जॉबसाठी इतर देशांमध्ये जाऊन जर जॉब करत असतील तर त्यांच्या ह्या तारुण्याचा आणि त्या नॉलेजचा देशाला काहीच फायदा होत नाही. तर ह्या लोकांनी ही त्यांची स्वतःची सामाजिक किंवा राष्ट्रीय जबाबदारी समजून भारताच्या रणनीती आणि भविष्याचा विचार करून आपल्या सैन्यामध्ये किंवा आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये, विकासामध्ये, देशाच्या ए आय सारख्या प्रोजेक्टच्या डेव्हलपमेंटमध्ये देशामध्ये राहून काम करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, याचा निष्कर्षाचा विचार केला तर ए आय हे केवळ एक तंत्रज्ञान असून देशाच्या सुरक्षेचं भविष्य आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भारत आपली सीमा सुरक्षित ठेवत आहे.
यामुळं आपण जय जवान, जय किसान, जय विज्ञान आणि जय हिंद यासारखा नारा आज देत आहोत. अगोदर आपला नारा होता जय जवान आणि जय किसान, त्यासोबत आपण जय विज्ञान आणि जय हिंद हा नारा देऊन येणाऱ्या काळामध्ये विज्ञानाचं महत्त्व जगासमोर आपण आपल्या कृतीमधून दाखवून देण्याचा प्रयत्न करू. तर येणाऱ्या काळामध्ये हे जे ए आय आहे हे नक्कीच भारतासाठी एक वरदान ठरणार आहे. ए आयचा वापर आपल्या सैन्यामध्ये होत आहे, हे आपल्या सैनिकांच्या सुरक्षिततेसाठी खूप जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही होती ए आयची आपल्या सैन्याबद्दलची थोडीशी माहिती. भेटूया नेक्स्ट टॉपिक सोबत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.